नमस्कार, नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता 5वी विषय मराठी यामधील कविता क्रमांक 10 रंग जादूचे पेटीमधले या कवितेवर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. हिरवे राघू कोठे उडत आहेत? उत्तर, हिरवे राघू निळ्या आभाळात उडत आहेत. आ. निर्झर कोठून व कसे वाहतात? उत्तर, निर्झर डोंगरातून खळखळ आवाज करत निर्मळपणे वाहतात. ई. चित्रातील भिंती कशा तयार होतात? उत्तर, नेमक्या चार रेषांमध्ये चित्रातील भिंती तयार होतात. ई. पाऊल वाटेवरून कोण येते? उत्तर, पाऊल वाटेवरून सखे सोबती येतात. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतील रंग असे का म्हटले आहे? उत्तर, इंद्रधनुष्यात 7 रंग असतात. पावसाच्या थेंबामधून प्रकाश किरण जातो तेव्हा त्या पांढऱ्या रंगातून अनुक्रमे तांबडा, नारिंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा व जांभळा असे 7 रंग उमटतात. पांढऱ्या रंगात लपलेले रंग हे 7 असतात, म्हणजे ही जादू आहे. म्हणून इंद्रधनुष्यातील रंगांना जादूच्या पेटीतील रंग असे म्हटले आहे. आ. कवितेत दिलेल्या प्रत्येक रंगाच्या प्रत्येकी 5-5 गोष्टींची नावे लिहा. उत्तर, 1. लाल, लाल गाडी, लाल साडी, लाल टोमॅटो, लाल मिरची, लाल रुमाल. 2. पांढरा, पांढरी टोपी, पांढरा बगळा, पांढरा कागद, पांढरे पीठ, पांढरा खडू.
3. निळा. निळे आकाश, निळा समुद्र, निळा शर्ट, निळी शाई, निळा पेन. 4. हिरवा. हिरवे झाड, हिरवी मिरची, हिरवा पोपट, हिरवा शालू, हिरवे पान. 5. काळा. काळे केस, काळा फळा, काळा दगड, काळा ढग, काळी झालर. 6. जांभळा. जांभळे वांगे, जांभळे जांभूळ, जांभळी साडी, जांभळे फूल, जांभळा कपडा. 7. रुपेरी. रुपेरी वाळू, रुपेरी चंद्र, रुपेरी साडी, रुपेरी चांदणे, रुपेरी मुकुट. प्रश्न तिसरा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. अ. आभाळ. आभाळाचा समानार्थी शब्द आहे आकाश. आ. निर्झर. निर्झरचा समानार्थी शब्द आहे झरा. ई. राघू. राघूला समानार्थी शब्द आहे पोपट. ई. घर. घरासाठी समानार्थी शब्द आहे सदन. उ. वेल. वेलचा समानार्थी शब्द आहे लता. प्रश्न चौथा, तुम्हाला कोणत्या रंगाचे कपडे जास्त आवडतात? ते का आवडतात ते सांगा. उत्तर, मला हिरव्या रंगाचे कपडे जास्त आवडतात, कारण ते आकर्षक व डोळ्याला व मनाला शांतता देणारे वाटतात. प्रश्न पाचवा, कवितेत सांगितलेल्या चित्राप्रमाणे चित्र काढा. कवितेत सुचवलेल्या रंगांचा वापर करून ते चित्र रंगवा. आता या ठिकाणी आपण आपापल्या पद्धतीने चित्र काढू शकतो. या ठिकाणी नमुना म्हणून एक चित्र दाखवलेलं आहे. तुमच्या मनाने चित्र काढा आणि रंग भरा. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.